उसामध्ये पोतं घेऊन आलोय.
टाइम झालंय खाली जायचं. यो बघा, खाली घेऊन आलाय. कसा आहे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज व्लॉग करण्याचं कारण आम्ही निघालो शेतात. तर तुम्ही इकडे बघू शकता माझ्यावर कोण कोण आहे तिकडं. शौर्य.
निघालो रानात.
आपला साहिल शेठ, साहिल मामा गाडी चालवता. इकडं आपला अथर्व कांबळे, ह्यो पण आपला मामा आहे. तर आज आपण मामांच्या वावरात आपण कष्ट करायला निघालोय. तर कष्ट काय इकडे बघू शकता. इकडं आपण गाडी भरून आपण लागवड घेतल्या. तर आजचा ब्लॉग पूर्ण आपला लागवडीवर असणार आहे. शेतात कशी आपण लागवड टाकणार आहे, काय करणार आहे, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत कनेक्ट राहा.
आणि आता मला लागवड टाकायची आणि ती लागवड आम्ही संकेतकडून टाकून घेणार आहे बरं का.
तर विषय कसा आहे, आपण आता पोचलोय रानामध्ये. तर आपल्याला लागवड टाकाय अजिबात येत नाही. आपण दोघं जण टाकणार आहे शेवटपर्यंत. ए, की.
वर की इकडे नुसती वाढाय.
हा, वर
हे बघा संकेत.
आणि ते रॉयल शेतकरी संकेत शेठ.
पोत वडतोय.
आणि मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगतोय की आज संकेतला आम्ही सुट्टी देणार नाही, कारण की सगळी लागवड त्याकडे टाकून घेणार आहे आम्ही.
कसा ओढतोय बघा.
इकडे बघू शकता, आपल्या इथे टोमॅटोची शेती आहे खूप मोठी. किती एकर आहे?
एक एक.
एक एकरामध्ये आपण जर कुणाला टॅमॅटो म्हणजे अजून बारके आहेत, आलं तुम्हाला देतो. कुणाला पाहिजे असले तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला खाली देतो, तर तुम्ही संपर्क करा यांच्याशी. तुम्हाला टोमॅटोची शेती दाखवतो आज म्हणजे कशी विषय आहे. बघा, बारीक बारीक आल्यात.
लय छोटा आहे.
ही बघू शकता, एक छोटासा प्रयोग आहे की जे किडबीड असतात सगळे ह्याच्यामध्ये म्हणजे काय होतं आता, आतमध्ये जाऊन ते मरतात. म्हणजे कीड कोणत्याही प्रकारचे टोमॅटो लागू शकत नाही, त्यासाठी इथे. तर हा एक एकराचा प्लॉट आहे आणि त्यांचे ओनर इकडे दोघं जण आहेत, बघू शकता तुम्ही. ही अख्खी शेती यांची आहे. तर बघूया आता लागवड टाकायची प्रोसेस कशी असते, ते शिकून घ्यायची आहे, कारण भविष्यात आपण पण शेती करायची आहे. मिक्स करायचं चालू आहे. आता शेत उचलायचं चालू केलंय.
रॉयल शेतकरी, ज्याला आहे शेती त्याला खरी आहे पावर. चुकला काय डायलॉग काय? ज्याला आहे वावर त्यालाच खरी पावर, असा डायलॉग होता. गलती से मिस्टेक हो गई. उचल ए, उचल पटदिशी. ए खाचील साखर, साखरवर खाते.
अरे हात ना बरं.
तर बघू शकता पांढरी शुभ्र असं साखरेसारखी दिसणारी लागवड आहे. इथं एक पोतं खाली केलेलं आहे, दुसरं एक पोतं करायचं चाललंय खाली. आता रोज शेट काय पोती नुसती आणून देतात. ही मस्त कडधान्याची आपली लागवड आहे. हे मसूरची डाळ, मसूरची डाळ म्हणत्या, मसूरची डाळ. आता बंटी दुसरी कुठली डाळ भरतो बंटी?
म्हणजे आता ही कुठली डाळ?
दोन्हीकडले पण मिक्स करायचं चाललं, इकडचं पण आणि इकडचं पण आहे.
परत साखर आहे.
परत पिट्टी साखर, ही पिट्टी साखर आहे, पिट्टी साखर.
कसा?
उचल
हा म्हणते
उचल.
ताकद कशी आहे?
जरा ताकद कमी लागते आपण हाय.
आहे ताकद आहे.
तर जसं आपण घराच्या गेल्या वेळेला जसं आपण सिमेंट काढण्यासाठी आपण चप्पी मारतो, टप्पी मारायची चाललेली आहे.
अरे खाली बसली तुम्ही.
फोडा फोडा फोडा, बारीक बारीक फोडा. मित्रांनो आता लागवड मिक्स करायची चाललंय. लागवड मिक्स झाल्यानंतर आपण लागवड आतमध्ये टाकायला जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मुंबईचा एक रॉयल शेतकरी आपण आणलेला आहे मुंबईवरून.
या बघा.
याला पण एक शेती शिकवायची चाललेली आहे. तर एक वातावरण इकडचं बघू शकता कसं झालंय. हे आपलं रानातलं वातावरण आहे इकडचं.
खरं म्हणतोय. हा मग खाऊन जाऊ, खाऊन जाऊ. चाल.
काय काय मोठी साखर,
ही मोठी साखर आहे आता जरा. खरं करची बघा कशी आहे मोठी.
मोठी साखर. तर आपण शुगर केन साठी शुगरच टाकत आहे इकडं शेतामध्ये.
हो
शुगर केन साठी शुगर टाकत आहे आपण. हो, बंटीने जरा मनाव घेतलेला आहे, त्यामुळे जरा चाललंय.
तुझ्यासारखं.
शेती करणं सुखाचं नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. असं रात्रंदिवस रात्रंदिवस राबायला लागतंय. ही आपल्यासारखी जी कामं नाहीत, बघू शकता.
आता शेवट आहे फक्त.
आता कुठली डाळ आहे कुठली साखर आहे बघूया जरा, शेवटचं आहे. हा त्यात काय तुरीची डाळ. आपल्या साहिल शेटनं सांगितलं तुरीची डाळ आहे इकडं.
आता बघ.
मग मग
तुरीची नाही.
तसं तुरीची डाळ.
This is तुरीची डाळ.
तुरीची डाळ.
Oh my God.
Oh my God. जर कोणाला तुरीची डाळ पाहिजे असेल तर इथं लवकरात लवकर या.
असं दाखवावं लागतंय, नुसतं चालत नाही, असं दाखवावं लागतंय.
नको तो ऍक्टर, नको तो ऍक्टर, नको तो बिझनेस वाला, शेतकरी नवरा हवा ग बाय मला, शेतकरी नवरा हवा ग बाय. उगाच म्हणत नाहीत शेतकरी नवरा हवा ग बाय मला.
आणि या ठिकाणी मित्रांनो, आपले संकेत शेट पण हे काम करणार आहेत, तरी तुम्ही बघू शकताय आता संकेत शेट आता हे घेणार आहेत काम, तरी तुम्ही आता बघू शकताय एका मिनिटात आता.
एका मिनिटात. असं वडायला लागतंय आणि असं दाखवायला लागतंय.
दाखवायला लागतंय.
जे शेतकरी आहेत त्यांना जमतं.
कसं वाटतंय हा.
आणि मित्रांनो, एक तुम्हाला खरी गोष्ट सांगतो की विषय काय आहे.
दाखवायला लागतं, असं दाखवायला लागतं, पैसा फुकट येत नाही.
नात करते काय?
तर मित्रांनो, साई शेत आजारी आहेत तरी सुद्धा रानामध्ये आलेत काम करण्यासाठी. आजारी असून सुद्धा इथं काम करणं सुखाचं नाही. रानामध्ये ऊन तर बघू शकता, इकडे ऊन बघा, ऊन तर तापलेलं वावर रान आणि त्या साई शेत काम करतात. अंग पण तापलंय आणि वातावरण पण तापलंय. अजून काय मिक्स करायचं का डबल?
हे बघा बापू. कसं आहे पहिलवान? नॅचरल वॉटर कसं आहे? साबण नको आम्हाला.
मातीनं हात धुणे म्हणजे हात हायजेनिक, पूर्ण हायजेनिक म्हणे हात धुणे याला म्हणतात नॅचरली. बघितलं मित्रांनो, थोडंच केलं पण दम लागला. सुखाच नाही काम करणे. बघू अजून काय काय होते अजून. हे वावर आहे, ते वावर आहे, ते वावर, हे तीन टोटल
तीन आहे.
हा हे सगळं.
किती आहे?
1 एकर, 1 एकर. आपल्याला 1 एकर मध्ये लागवड टाकायची आहे. सुखाच नाही काम. हा पोती भरायचं चाललेलं आहे तिकडं, बघू शकता. भरायचं चाललेत. तर आपण पण थोडी भरणार आहे. बघा इकडं.
टाइम झालंय खाली जायचं. असं निघालत बघा. आता संकेत उचलणार आहे, कारण की भैयाला भरणार.
बघा असं आहे.
तर मित्रांनो, आपण पण एक पोतं घेतलेला आहे, जड आहे. एक टॅमॅटोच्या रानात आपण चाललोय, तो कुठं टाकायचा आपल्याला माहित नाही. उसामध्ये पोतं घेऊन आलोय, दम भरलाय.
आबाग है, याचे.
बघू शकता उसामध्ये कोण नाही.
बिबटे ये बिबट्या. आता परत मागं जायचं गाई आणि ह्यांना परत पोती उचलू लागत.
चला. बेकार बेकार आहे, बेकार आहे
मग काही चुकीचं काम आहे वय शेती.
शेती करणं, बेकार आहे खूप. पोतं घेतलं असतं ना मग कळलं असतं तुला.
आता
परत वर चाललोय आता. ह्या ऊसामध्ये आपण पोतं टाकलं मध्ये, तर आता इकडच्या पलीकडच्या ऊसामध्ये मध्ये जाऊन पोतं टाकायचं. म्हणजे एक नवीन स्ट्रॅटेजी आहे. खाली दोन्ही साईडला एक एक पोती ठेवायची, म्हणजे निम्म्यातनं ती पोती होती ती, पण निम्म्यात दोन पोती, ती पोती निम्म्यातनं वर, आणि आता वर आणि दोन पोती असं ते निम्म्यापर्यंत. म्हणजे एक स्ट्रॅटेजी, म्हणजे एक अशी छानशी स्ट्रॅटेजी त्यांची. इकडे चालू केलंय टाकायला, बंटीने एक पाठी घेतलेली आहे, जाऊ दे. तर मित्रांनो इकडे बघू शकता, मी आणि शौर्य इकडे झाडाखाली बसलोय मस्त. बघू वारा एकदम खेळताय रानात, एकदम मस्त वाटतं.
मस्त एकदम वारा.
आतमध्ये तर दोघ जण लागवड टाकाय गेलेत. आणि मेन महत्वाचं म्हणजे काल कोल्हापूरचा राजा याचं आगमन पण झालेलं आहे. तर आता गणपतीची पण चाहूल आता हळूहळू पुढे एवढे जे जाणवायला लागलेले आहे, कारण महाराष्ट्रात पहिल्यांदाच म्हणजे कोल्हापूरचा राजा याचं काल आगमन झालेलं आहे. आणि त्याचं सोशल मीडियामध्ये व्हिडिओ पण व्हायरल झालेत त्याचं आगमनाचं सोहळाचं, ते तुम्ही बघितलं असेल. गणपती बाप्पा मोरया. तर आता ह्या रानामध्ये लागवड टाकून झाले, आता ह्या रानामध्ये लागवड टाकायची पूर्ण खालीपर्यंत.
तुम्ही काय केलं त्याच्यात?
एक एक टप्पा झालेला आहे आपला.
तुम्ही काय केलं?
आता शौर्य खाली पोतं नेणार आहे. रिॲक्शन रिॲक्शन
ए, राहू दे भैया. हे आता नेणार आहे ह्यो. आता बघा कसं उचलते. आमचा इथला पैलवान आला ग, पैलवान आलाय.
गडी आमचा एक
उचललाय, उचललाय, उचललाय. हा, गेली गाडी. आता असंच खाली जाणार आहे गाईस. मला तुम्हाला भेटतो खाली गेल्यावर. ठिकाणी आम्ही बघा खाली निघालोय. ते बघा पाटणं असं उचलून येतोय. आता गाईस आम्ही आत निघालोय, बघा कसं जातोय. लय उत्सावतो. बघा ठेवलंय बघा.
अजून एक आणलंय. आता ही रान राहिलं, ही झालं की झालं आपलं गाव. उसा उसातनं जायला लागतं.
कसं आहे कष्ट नात करते काय?
यायला लागतंय.
आता आम्ही पुन्हा एकदा वर जाणार आणि परत जरा बसणार बिसणार तिला गोष्ट कष्ट. आता आम्ही वर जाणार बघा गाईस, वर निघालोय आता. चला.
निसर्गरम्य वातावरणात, या वातावरणात आहेत लाल लाल टोमॅटो नाहीत, लाल लाल नाहीत. आता अशी उगवायला लागलेत.
आता आम्ही तुम्हाला वर गेला भेटतो. चला गाईस.
ब्लॉगर आपण तयार करायला चाललोय. साईशेठ शेतकरी करावं लागतंय, करावं लागतंय. रॉयल शेतकरी कष्ट आहे हो.
आता आम्ही
जाऊ जाऊ दे. तर सगळी कामं झालेली आहेत. लागवड टाकून बघू शकता सगळे भरले गाडीत. तर आपण चाललेलो आहे. महत्वाचं म्हणजे लागवड टाकल्या टाकल्या पाऊस आलेला आहे. एक चांगलं काम झालंय. तर आता आपण चाललोय घरी. तर आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असाच एक नवीन व्हिडिओ पण पुढे पुढे येत जातील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.